येणाऱ्या पेण नगरपालिका सार्वत्रिक निवडणुकीत महायुतीत नगरसेवक उमेदवारीवरून संभ्रमाचे वातावरण असतानाच प्रभाग क्रमांक 4चे इच्छुक उमेदवार भूषण कडू यांनी शिवसेना पक्षात प्रवेश केला. अलिबाग मुरूड विधानसभा मतदारसंघाचे आमदार महेंद्र दळवी यांच्या कार्यशैलीवर विश्वास ठेवून तसेच पेण तालुका प्रमुख तुषार मानकावळे यांच्या नेतृत्वाखाली भूषण कडू शिवसेनेत दाखल झाले. पेण नगरपालिका निवडणुकीत भूषण कडू हे शिवसेनेच्या धनुष्यबाण चिन्हावर प्रभाग 4 मधून उमेदवारी अर्ज दाखल करणार असून त्यांच्या प्रवेशामुळे प्रभागातील नागरिकांमध्ये उत्साहाचे वातावरण निर्माण झाले आहे. भूषण कडू हे जनसामान्यात मिसळणारे आणि सातत्याने जनहिताचे काम करणारे कार्यकर्ते म्हणून ओळखले जातात. त्यांच्या सामाजिक कार्याची दखल घेत शिवसेनेला पेण शहरात एक हिरा लाभल्याचे आमदार महेंद्र दळवी यांनी पक्षप्रवेशावेळी सांगितल्याची माहिती तालुका प्रमुख तुषार मानकावळे यांनी दिली. भूषण कडू यांना निवडून आणण्यासाठी शिवसेना पूर्ण ताकदीने उभी आहे, असेही त्यांनी स्पष्ट केले. शिवसेनेत प्रवेश केल्यानंतर भूषण कडू यांनी आनंद व्यक्त करत सांगितले की, शिवसेनेत दाखल होणे ही माझ्यासाठी अभिमानाची बाब आहे. मी पेण शहर आणि तालुक्यात शिवसेना अधिक बळकट करण्यासाठी पूर्ण क्षमतेने कार्यरत राहणार आहे.
आज आपण शिवसेनेचे तालुका प्रमुख तुषार मानकावळे यांच्या नेतृत्वाखाली आमदार महेंद्र दळवी यांच्या निवासस्थानी जाऊन शिवसेनेत प्रवेश केलेला आहात, त्याबाबत सर्वप्रथम काय सांगा?
आज तुषारभाई यांच्या नेतृत्वाखाली यांच्याशी माझा संपर्क झाला, त्यांच्याशी बोलचाल झाली की असं असं पेण शहरामध्ये ह्या ज्या घटना झाल्या आहेत, नगरपालिका निवडणुकीमध्ये जे उमेदवार निवडून येत आहेत ते काय प्रकारे काम करत आहेत, ही चर्चा झाल्यानंतर माझ्याशी बोलणं झाल्यानंतर आम्ही बैठक घेतली काल आणि त्यानुसार त्यांच्या मार्गदर्शनाखाली मला पहिल्यापासून माझ्या मनात होतं, जो भगवा माझ्या मनात होता तो माझ्या आज साक्षात हातात आलेला आहे, म्हणजे तो माझ्यासोबत आहे. म्हणजे धनुष्यबाण हा भगवा हा आपण ह्या पेण नगरपालिकेमध्ये रुजवणार आणि पहिला झेंडा हा माझ्या निवडणूक म्हणजे ह्या नगरपालिका निवडणुकीनुसार मी पेण शहरामध्ये पेण नगरपालिका निवडणुकीमध्ये निवडून येणार आणि हा पहिला झेंडा हा शिवसेनेचा भूषण कडू या लावेल हे मी या ठिकाणी घोषित करतो.
भाई, आपण नेहमीच जनतेसाठी तत्पर असता, मग तो फक्त फणस डोंगरीचाच विषय नव्हे तर पेण शहरात कुठल्याही समस्या असल्या तरी आपण तिथं धावून जाता आणि त्या मार्गी लावण्याचा प्रयत्न करता. हे तुमच्या मनात कसं रुजतं?
विनायक भाई, प्रत्येक वेळी तुम्ही असतात. आपण जे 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 आंदोलन केले, म्हणजे एक व्हिडिओमार्फत, सोशल मीडियाच्या लाईव्ह ह्याच्यापासून आपण जे जे दाखवलं जनतेला आणि ते प्रशासनाने केलं पूर्ण, म्हणजे आपल्याला त्यांनी जे या गोष्टी आपण चुकीच्या दाखवून त्यांनी आपल्याला पूर्ण करण्याचा प्रयत्न केला आणि ते झालेले आहेत. पेण शहरामध्ये भरपूर भरपूर म्हणजे भरपूर प्रमाणात समस्या आहेत. त्याच्यामध्ये मी आता माझ्या प्रभागाचा विचार करतो. माझ्या प्रभागामध्ये लोकांची इच्छा आहे की आपल्या प्रभागाचाच नगरसेवक व्हावा, बाहेरनं आयात होऊन कोणी इथे येणार आणि तो आपल्याला मतदानासाठी विचारणार की आपल्याला मत द्या, आपण कुठल्या गोष्टीवरती मत द्या, हे कितपत योग्य आहे हे आपल्या माझ्या नागरिकांना, माझ्या प्रभागातल्या लोकांना जाण आहे त्याची. त्यामुळे मला सध्या मी ह्या माझ्या प्रभागापुरता नसून पूर्ण पेण शहराचा विचार करतोय. पण सध्या आता नगरपालिका निवडणुका आल्या आहेत, प्रभाग 4 मधनं मला उमेदवारी, मला एबी फॉर्म आज आमदार महेंद्र दळवी साहेबांनी मला दिलेला आहे. त्यांच्या नेतृत्वाखाली मी पक्षप्रवेश करून आज मी तुमच्यासमोर आता व्यक्त होतोय. त्यानुसार मला ह्या प्रभागामध्ये काम करण्याची इच्छा आहे आणि ती मी पूर्ण करणार.
या प्रभागातील जनतेसाठी आपलं काय उद्देश आहे आणि काय ध्येय आहे, आपण काय बदल करणार आहात?
पहिली गोष्ट म्हणजे आपण नगरसेवक नाही तर जनसेवक म्हणून इथे काम करणार. आणि ज्या समस्या म्हणजे पेणमध्ये ज्या रस्त्यामध्ये खड्डे, म्हणजे रस्त्यांची तुम्ही आता वरती आलात माझ्या इथे घरी येताना डोंगरीवरती खड्डे बघितलेत, तो प्रॉब्लेम म्हणा, पाण्याची समस्या आहे. आता पाण्याच्या समस्येबद्दल नगरपालिकेशी आपण पत्रव्यवहार केला, त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलंय, म्हणजे आपण पुढे पुढे या गोष्टीमध्ये शिरत गेला आणि त्यांनी सांगितलं की आपण 150 कोटी रुपयाची योजना आपण आणतोय. हेटवणे धरणातून आपण पाणी कॅच करून पेण शहरामध्ये आपण पुरवण्याचा प्रयत्न करू. 2056 पर्यंत ही योजना म्हणजे मुबलक पाणी पेण शहराला पुरेल अशी योजनाच करणार आहेत. त्यासाठी आता माझ्या मनात हेच आहे की बाबा ही योजना करण्यासाठी जो निधी लागणार आहे तो महेंद्र शेठ दळवी यांच्या मार्गदर्शनाखाली पेण शहरासाठी यावा आणि लवकरात लवकर पेणच्या जनतेला हा पाणी पुरवठा, स्वच्छ पाणी पुरवठा हा व्हावा ही इच्छा माझी आहे. हे पहिला माझा मुद्दा, म्हणजे मला हा जो प्रॉब्लेम आहे तो सॉल्व्ह करण्याचा मी प्रयत्न करणार.
आपण आता पक्षप्रवेश केलेला आहात, तर पक्षवाढीसाठी आपण प्रयत्नशील राहणार का?
100%. मी एक नाही, माझ्यासोबत अनेक माझ्या मित्रांनी, माझ्या सहकाऱ्यांनी पक्षप्रवेश केलेला आहे. त्यानुसार हळूहळू ही संघटना पूर्ण मोठी म्हणजे काय म्हणतात त्याला शहरामध्ये वाढणार. झाड आहे, झाडाला फळ लागतात, फळं ही लागून त्यांच्या वाऱ्याप्रमाणे बिया खाली पडतात आणि त्याचा दुसरा रोपटं निर्माण होतो. त्याप्रमाणे मी आता उभा आहे आणि त्याप्रमाणे पेण शहरामध्ये पूर्ण पसरणार आहे. हे मी यांच्या आपल्या तुषारभाईंच्या समोर मी सांगत आहे.
Janoday करिता विनायक पाटील, पेण.